प्रत्येक माणसामध्ये खूप क्षमता असते. तो त्याला हवे ते करू शकतो, पण तो या क्षमतेचा वापर करत नाही, कारण ती व्यक्ती नेहमीच कठोर परिश्रम करणे टाळते. तो नेहमीच सोपे मार्ग निवडतो. आजची कहाणी अशा लोकांसाठी आहे जे कठोर परिश्रम करण्यास घाबरतात आणि त्यांचे जीवन जगण्याचे सोपे मार्ग निवडतात. परंतु जेव्हा ते कठोर परिश्रम करतात तेव्हा त्यांचे नशीब कसे बदलते. सोपे मार्ग दुखाचे कारण आहेत. प्रेरणादायी कथा. एकदा एक गुरु आणि त्यांचे शिष्य जात होते. वाटेत दोघांनाही खूप तहान लागली, पण त्यांना कुठेही पाणी सापडले नाही. बराच भटकंती केल्यानंतर त्याला एक झोपडी दिसली. दोघेही झोपडीकडे निघाले. झोपडीतून एक गरीब शेतकरी बाहेर आला. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी आणि तीन मुले होती. सर्वांचीच अवस्था वाईट होती. त्याचे कपडे फाटले होते. गुरु म्हणाले, आम्हाला तहान लागली आहे, आम्हाला दोघांनाही पिण्यासाठी पाणी मिळेल का? गरीब शेतक्याने आदराने त्यांना पाणी दिले आणि दोघांचीही तहान भागली. गुरूंनी पाहिले की या शेतक्याकडे खूप जमीन आहे, पण ती पूर्णपणे नापीक आहे. तो या जमिनीवर कठोर परिश्रम का करत नाही? रात्र खूप झाली होती, म्हणून शेतक्याने दोघांनाही रात्री त्याच्या झोपडीत आराम करण्यास सांगितले. शेतक्याची अवस्था पाहून गुरु म्हणाले, तुमच्याकडे इतकी जमीन आहे, मग तुम्ही ती का लागवड करत नाही? शेतकरी म्हणाला, गुरुजी, माझ्याकडे एक म्हैस आहे. आपण त्याचे दूध विकून आपला उदरनिर्वाह करू शकतो, मग शेतीत अनावश्यक काम करण्याची काय गरज आहे? गुरु म्हणाले, तू तुझ्या पत्नी आणि मुलांकडे बघ. सर्वांचे चेहरे इतके निस्तेज झाले आहेत की त्यांच्याकडे घालण्यासाठी फक्त फाटलेले कपडे आहे. तू स्वतः किती कमकुवत झाला आहेस. तुमच्या कुटुंबासाठी कठोर परिश्रम करणे ही तुमची जबाबदारी नाही का? शेतकरी म्हणाला. त्याने अगदी सहज उत्तर दिले, गुरुजी, देव आपल्याला किमान अन्न तरी देतो, मग एवढी मेहनत करण्याची काय गरज आहे? असं म्हणत तो जोरात हसायला लागला. गुरु आणि शिष्य झोपी गेले. मध्यरात्री गुरूंनी शिष्याला उठवले आणि सांगितले की दोघांनीही शेतक्याच्या म्हशीला जंगलात सोडावे. शिष्य म्हणाला, गुरुजी, तुम्ही काय म्हणत आहात? या गरीब शेतक्याने आम्हाला पिण्यासाठी पाणी दिले आणि रात्री झोपण्याची व्यवस्था केली, तरीही त्याची परिस्थिती खूप वाईट आहे. त्याच्या कुटुंबाचा विचार करा. तुम्ही हे करू नये.
गुरु म्हणाले, मी तुमचा गुरु आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि मला साथ द्या. शिष्य असल्याने त्याने त्याच्या गुरूंनी सांगितलेल्या गोष्टी स्वीकारल्या. दोघांनी मिळून शेतक्याची म्हशी जंगलात सोडली. सकाळी सूर्याची पहिली किरणे येताच दोघेही कोणालाही न सांगता तिथून निघून गेले. दहा वर्षांनंतर या घटनेला दहा वर्षे उलटून गेली आहेत. दहा वर्षांनंतर ते गुरु या जगात नव्हते. तो शिष्य आता स्वतः गुरु झाला होता, पण त्याच्या मनात पश्चात्तापाची भावना होती. दहा वर्षांपूर्वी तो एका गरीब शेतक्याला अडचणीत टाकण्यात भागीदार होता. म्हणून तो शेतक्याची अवस्था पाहण्यासाठी झोपडीकडे गेला, पण झोपडी तिथे नव्हती. त्याऐवजी तिथे एक सुंदर घर आणि लाटणारी शेते होती. हे पाहून त्याला वाटू लागले की कदाचित तो आता इथून निघून गेला असेल. त्याचा अपराधीपणा आणखी वाढला. तो शेतकरी आणि त्याचे कुटुंब उपासमारी आणि गरिबीमुळे मरण पावले का? शिष्य परत येऊ लागला. अचानक त्याची नजर शेतक्यावर पडली. शेतक्याने त्याला पाहताच तो धावत त्याच्याकडे आला आणि म्हणाला, अरे तू, मी तुला ओळखले. दहा वर्षांपूर्वी तू आमच्या झोपडीत आलास, पण कुठे गेला होतास हे आम्हाला न सांगता. शिष्याने विचारले, ही शेते तुमची आहेत का? शेतकरी म्हणाला, हो, हे शेत माझे आहे. आता तू निघून गेलास त्या दिवसाबद्दल मी तुला काय सांगू? त्या दिवसापासून आमची म्हशी कुठे गेली हे मला माहीत नाही. मी खूप शोधले पण सापडले नाही. आमच्याकडे खायला काहीच नव्हते. त्यामुळे मला माझे संपूर्ण लक्ष शेतीवर केंद्रित करावे लागले आणि दिवसरात्र मेहनत करून मी स्वतःचा व्यवसायही सुरू केला. देवाच्या कृपेने मी आता खूप आनंदी आहे. मी माझ्या कुटुंबाची चांगली काळजी घेत आहे. हे सर्व ऐकून शिष्याला खूप आनंद झाला आणि त्याच्या मनावरील ओझे दूर झाले. त्याला आता ते समजले, गुरूंनी असे का केले, जेणेकरून शेतकरी कठोर परिश्रम करू शकतील आणि त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण करू शकतील. शिष्याने मानसिकरित्या आपल्या गुरूंना नमन केले. या कथेतून आपल्याला हा धडा मिळतो की कधीकधी सोपे मार्ग दुखाकडे घेऊन जातात. जर तुम्हाला तुमच्या दुःखांपासून मुक्ती मिळवायची असेल तर प्रथम तुम्हाला सोप्या मार्गापासून दूर जाऊन कठोर परिश्रमाचा मार्ग निवडावा लागेल, जसे त्या गरीब शेतक्याने केले आणि त्याचे जीवन सुंदर बनवले. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी कथा सोपे मार्ग दुखाचे कारण आहेत आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.